भाऊ नमस्कार. आता आपण ज्या रस्त्यावर उभे आहोत, म्हणजे हा नारायणगाव बायपास खोडदकर जाणारा रस्ता, या रस्त्याचं काम सध्या खूप कासव गतीनं सुरू आहे. हा भुयारी मार्ग लवकर होत नाही. मागे एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. तुम्ही हिवरेचे ग्रामस्थ आहात, तुम्ही काय सांगाल, तुमची काय मागणी असेल?
पण साहेब, तुम्ही म्हणताय, तुम्ही माझ्या काळजात हात घातलाय डायरेक्ट. त्याचं कारण असं, तुम्ही म्हणताय एका महिलेचा मृत्यू नाही, तर ती माझी सुनबाईच होती. सुनबाईचाच या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्या दिवसापासून आमच्या इथं प्रयत्न चालू आहेत की भुयारी मार्ग व्हावा, भुयारी मार्ग व्हावा. खूप म्हणजे हिवरे, खोडद, निमगाव सावा, औरंगपूर, ही जी पुढची सगळी गावं आहेत, सगळ्या गावांची इच्छा तीच आहे, इथं भुयारी मार्ग व्हावा. तदनंतर खासदार साहेबांनी तो त्यांच्या पद्धतीने मंजूर पण करून आणलाय. काम पण चालू आहे, पण कामाला गतीच नाही. ती गती का नाही ते काय आम्हाला माहित नाही, पण गती नाहीये म्हणजे जसं काही बंद पडले, बंद तर पडलेलं नाही, काम चालू आहे पण त्याला गती नाहीये. तर लवकरात लवकर चालू व्हावा.
भुयारी मार्ग जो आहे तो किती उंचीचा आहे?
त्याची आम्ही ते त्यावेळेस सगळी चौकशी केली, आमच्याकडे अंदाजपत्रक पण आहे त्याचं. तर त्याची 5.5 मीटर उंची आहे, 5.5 आणि माझ्या माहितीनुसार 15 मीटर रुंदी आहे आणि 5.5 मीटर त्याची उंची आहे.
काय तुमची मागणी काय?
मागणी एवढी आहे की तो लवकरात लवकर चालू व्हावा आणि इकडच्या लोकांचा जो श्वास गुदमरलाय तो सुटावा, त्याच्यातून सुटावा, मार्ग निघावा त्यातून पटकन.
बाळासाहेब, तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, काय होतं माहितीये का, आता यांची सुनबाई गेल्यानंतर आहे ना, याच्यानंतर याच्या आधी आणि नंतर सुद्धा इतके अपघात झाले आणि दुसऱ्या दोन गाड्या समजा पुढच्या गाडीचा वेग असेल, मागच्या तो त्याला गती दिसतात, गतिरोध दिसतात, मागच्याला गतिरोध दिसत नाही, तो मागचा पण धडकतो, शॉकअप्सर तुटणे असे सारखं चालू आहे. दिवसातून एक दोन असे होतातच आणि किरकोळ कारकोळ अपघात होतातच. आणि आपला मुलगा गावात गेला ना, गेलाय, पण तो पुन्हा येतो बरं, तो स्थिती त्याचा याची गॅरंटी नाही. म्हणून याकरता पुढल्या या प्रशासकाने असो किंवा कॉन्ट्रॅक्टर असो, त्यांनी ज्या ज्या आहे त्या म्हणजे स्थितीमध्ये चांगलं म्हणजे घाईत काम करून घेतलं पाहिजे.
काम लवकर व्हावं.
अजून एक विषय असा आहे आमचा की अपघात काही एक फक्त सुनबाईचा नाही झाला, तर नंतर खूप अपघात झालेत, नारायणगावचे सुद्धा खूप झालेत, परंतु तितके मोठे झाले नाही दुर्दैवाने.
बोला.
म्हणजे चांगलं झालं की ते इतके मोठे नाही झाले, परंतु बाहेर गावच्या लोकांचे अपघात झाले, त्याची इथं तीव्रता नाही काही बाहेरच्या accident.
नाही, विशेष म्हणजे या नारायणगावला पूलच नाही बघा. कळंबला 3 ब्रिज आहेत, त्या 14 नंबरला 3 ब्रिज आहे, नारायणगाव एक तरी ब्रिज आहे बघा बरं, तो वाड्याचा नदी सोडा बरं तुम्ही, एक सुद्धा ब्रिज नाही. म्हणजे इथं काहीतरी पाणी मुरतंय, ब्रिज का नको, का नाही?
नाही, माजी खासदारांनी, माजी खासदार आढळरावांनी त्यांच्या मंचरमध्ये जो बायपास आहे त्याला म्हणजे मंचरच्या ते खिंडीपासनं तर तो बोरवाडी फाट्यापर्यंत त्याला 5 भुयारी मार्ग आहेत आणि दुर्दैवाने इथं फक्त एकच दिलाय मांजरवाडी रोडला.
नाही, वारवाडी हद्दीत आहे, नारायणगाव हद्दीत नाही कुठला.
याचा आम्हाला खूप वाईट वाटतं. म्हणजेच
नारायणगाव हद्दीत एक सुद्धा रोड नाही, म्हणजे उद्दाम नाही.
कामाची थोडस गती वाढवावी, लवकर व्हावा.
लवकर व्हावं.
नाही नाही, हे आता खासदार साहेबांनीच केलं पाहिजे. त्यांच्या गाव आम्ही पुन्हा आम्ही जाऊ ना, नाही आपण एकत्र.
हा, बरोबर.
हा, हे का संत गतीने चालू आहे, चौकशी करू आपण याची.